यानंतर शेवटचं भाषण संस्थेचे संस्थापक व संघटनेचे सन्माननीय अध्यक्ष आदरणीय रवींद्रजी तांबे करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम. आदर्श त्यागमूर्ती रमाई माता यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून वाटचाल केलीच पाहिजे. त्यामुळे समाजासाठी आपण काहीतरी त्याग केला पाहिजे. त्यांच्यामुळेच बाबासाहेब आपले कार्य पार पाडू शकले. रमाई स्वतः झिजल्या, सुगंध मात्र समाजाला देऊन गेल्या. अशा मायाळू, दयाळू, कनवाळू, ममताळू, कष्टाळू माता रमाईला सर्वांच्या वतीने नम्र अभिवादन. प्रज्ञाशील करुणेचे महासागर, ज्ञानीवंत शाक्यमुनी तथागत भगवान गौतम बुद्ध, भारतीय घटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला प्रथम अभिवादन करून मी सुरुवात करीत आहे. जास्त वेळ घेणार नाही. रमाईला सर्वांच्या वतीने नम्र अभिवादन, जय भीम करतो. जिने रात्रीचा दिवस केला आणि दिवसाची रात केली, जिने आपल्या जीवनात समयची वात केली, जिने फाटक्या संसारात गरिबीवर मात केली, धन्य धन्य रमाई माता, तिने आपल्या पतिरायाला मरेपर्यंत साथ केली, मरेपर्यंत साथ केली. समाजात आपल्या नेते फार बडे आहेत, पण स्वार्थासाठी कोणी सेना भाजपकडे आहे तर कोणी काँग्रेस राष्ट्रवादीकडे आहे, कोणी कोणाच्या मागे तर कोणी कोणाच्या पुढे आहेत. म्हणून तर बाबासाहेबांच्या स्मारकासाठी अजून आमचे लढे आहेत, अजून आमचे लढे आहेत. बंधूंनो, उशीर झालेला आहे म्हणून मी म-, मी पण गडबड क-, करतोय. मी तर उशीर झालेला आहे, जेवढं भोजनाचं टायमिंग आहे. आपण महाड क्रांतीभूमी संगी-, संगीत कला संस्था या संस्थेच्या वतीने या, या, या ठिकाणी आलात, आपण सहकार्य केलं, खरोखर तुमचा सर्वांचा आभार मानतो. आणि बरंचसं काय सांगायचं होतं पण ते राहून जातंय, कारण कार्यक्रम पण आपला आहे तो आणि भोजनाचाही का वेळ झालेला आहे. तर आपण सर्वांना क्रांतिकारी जय भीम करून मी माझे दोन शब्द पूर्ण करतो. नमो बुद्धाय, जय भीम.